उडदाच्या डाळीची आमटी म्हटलं की सर्वांनाच आवडते, पण बऱ्याच जणांना त्यात घातलेलं काळं वाटण किंवा खडा मसाला अजिबात चालत नाही. तर त्याचा अजिबात वापर न करता, म्हणजे यामध्ये मी काळं वाटणही वापरलेलं नाही आणि खडा मसाला सुद्धा नाही आणि कुकरलाही शिजवलेले नाही, त्यामुळे अजिबात चिकटही होत नाही. मिक्सरला लावून बारीक करून ही उडदाच्या डाळीची आमटी मी केलेली आहे, त्यामुळे चवीला खूप छान आणि मस्त लागते. एक वेळा व्हिडिओ प्लीज पूर्ण बघून ट्राय करायला काहीच हरकत नाही, कारण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की रेसिपी आवडेल. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला. मध्यम आकाराची एक वाटी भरून उडदाची डाळ घेतली आणि उडदाच्या डाळीची आमटी करत असताना अशी टरफल असलेली उडदाची डाळ घ्यायची. इडलीसाठी जी पांढरी डाळ आपण वापरतो ती अजिबात घ्यायची नाही. डाळ स्वच्छ निवडलेली आहे, पण दोन ते तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेते, म्हणजे याला लावलेलं पावडर निघून जातं. आणि त्यानंतर त्यातलं पाणी निथरण्यासाठी मी अशी चाळणीमध्ये डाळ ठेवून दिली. तर आपण उडदाच्या डाळीची आमटी करताना डाळ स्वच्छ धुतो आणि त्यानंतर शिजायला टाकतो, पण या ठिकाणी पाणी निथरलं की डाळ शिजायला नाही टाकायची, तर कढईमध्ये भाजून घ्यायची. एक जाड बुडाची कढई मी गॅसवर गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की डाळ त्यामध्ये घालून घेते आणि मीडियम गॅसवरती छान अशी भाजायची. अशा पद्धतीने डाळ छान भाजून घेतली की मिक्सरमध्ये बारीक करायलाही सोपी जाते ती आणि त्यानंतर शिजायलाही पटकन शिजते आणि चवही वाढते डाळीची. मी जवळपास अर्धा किलो उडदाची डाळ एकदा स्वच्छ धुवून अशी भाजून त्याची पावडर करून फ्रीजमध्ये भरून ठेवते. नंतर जेव्हा अशी आमटी करायची असली त्या वाटीभर ती पावडर काढली की लगेच झटपट आमटी करायला घेते, कारण सोपी जाते रेसिपी करायला. जवळपास सहा ते सात मिनिटं एकदम छान आणि मस्त खमंगही उडदाची डाळ मी भाजून घेतली. छान सुगंध येऊ लागला त्याचा आणि कलरही चेंज झाला. आता मी प्लेटमध्ये खाली काढून घेते आणि पसरून देते प्लेटमध्ये आणि थंड होऊ देते जवळपास थोडा वेळ. डाळ थंड झाली की मिक्सरमध्ये घालायची आणि याची पावडर तयार करायची. फार अशी बारीक पावडर नाही, तर हे बघा अशा पद्धतीने त्याची भरड तयार करायची. म्हणजे भरड केली की पटकन शिजते सुद्धा आणि चवीलाही खूप छान आणि मस्त लागते. आता मी तयार केलेली भरड एका प्लेटमध्ये काढून घेते. आता या आमटीसाठी एक हिरवं वाटण तयार करून घ्यायचं. दोन चमचे धने, सात आठ पाकळ्या लसणाच्या, दोन तीन हिरव्या मिरच्या, अद्रकचा छोटासा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर सोडून बाकीचं साहित्य सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून थोडंसं जाडसरच तयार करून घ्यायचं. आणि यासाठी कसलंही काळं वाटण वगैरे वाटायचं नाहीये, मसाला भाजायचा नाही. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं जाडसर वाटलं की नंतर कोथिंबीर घालून पुन्हा हे जाडसर वाटून घेते. तुम्ही खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता. मस्त असे जाडसर वाटण तयार झालेले खाली काढून घेते. ज्या कढईमध्ये डाळ भाजून घेतली होती त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातले. आता तेल थोडेसे गरम झाले की मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, तोही त्यामध्ये घालते. अर्धा चमचा जिरे आणि दोन लाल मिरच्या घ्यायच्या. कोणत्याही लाल मिरच्या घ्या, तुमच्याकडे ज्या असेल त्या सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या मात्र. आता हे मीडियम गॅसवर परतून घेते. जवळपास दोन एक मिनिटे म्हणजे कांदा आणि जिरे लाल मिरची परतून घेतली. फार असं याला जाळायचं वगैरे नाही आणि फार जास्त परतवायचं नाही. थोडंसं परतवलं की नंतर जे हिरवं वाटण वाटलेले ते यात घालायचं.
हे हिरवं वाटण वाटत असताना यातली हिरवी मिरची, लसूण कोणतं साहित्य आपण भाजून घेतलेलं नव्हतं, कच्चंच वाटलेलं होतं. त्यामुळे याला थोडंसं याचा कच्चेपणा जाईपर्यंत मिडियम गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं. सर्व मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मिडियम गॅसवरती तीन चार मिनिटं परतवलं की बारीक केलेली उडदाची डाळ त्यामध्ये घातली आणि दोन चमचे गव्हाचं पीठ जरूर घाला, त्यामुळे जो रस्सा आहे तो खूप छान आणि मस्त तयार होतो. एक चमचा लाल तिखट, एक चमचा तरीचं तिखट आणि पाव चमचा हळद घातली. सुरुवातीला हिरवी मिरची वापरलेली थोडीशी, त्या अंदाजानेच तिखट वापरायचे आणि दोन चमचे तूप घालायचं, त्यामुळे ह्या आमटीला खूप छान आणि मस्त चव येते. आता तूप चालत नसेल तर तेलही घालू शकता यावेळेस तुम्ही. आता हे सर्व साहित्य परतून घेते डबल. मिडियम गॅसवरती जवळपास तीन ते चार मिनिटं हे सर्व साहित्य परतून घेतलं, म्हणजे यातलं गव्हाचं पीठ छान असं भाजल्या गेलं पाहिजे. चवीनुसार मीठ घातले की पुन्हा डबल याला छान परतून घेते. गव्हाचे पीठ छान भाजल्या जातं, त्यामुळं हा जो रस्सा तयार होतो तो छान असा होतो, मस्त दाटसर याची ग्रेव्ही तयार होते आणि उडदाची डाळीची चवही वाढते आमटीची. जवळपास छान असं सर्व साहित्य भाजल्या गेलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. मी बाजूच्या गॅसवर एक लिटरभर पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते संपूर्ण पाणी यामध्ये घालून घेते. थंड पाणी अजिबात घालायचं नाही, छान असं उकळतं पाणी यामध्ये घालायचं, त्यामुळे गाठी तयार होत नाही. थंड पाणी जर घातलं तर गाठी गाठी तयार होतात आणि डाळ शिजायलाही जड जाते. गरम पाण्यामुळे ही डाळही पटकन शिजते. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेते. आता जरी तुम्हाला हे पतलं वाटत असलं तर ही डाळ शिजते, यात जे गव्हाचे पीठ घातलेले आहे त्यामुळं छान असायला दाटसरपणा येतो आणि ल फार वेळ लागत नाही. जवळपास आठ नऊ मिनिटात हे सर्व छान असं शिजून येतं. आता लगेच याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, पण दोन तीन मिनिटं झाकण न ठेवता आपण याला असंच उकळून घेऊ, म्हणजे शिजून घेऊ. दोन तीन मिनिटं झाकण न ठेवता मिडियम गॅसवरती छान शिजून घेतलं की नंतर याला मिक्स करून घ्यायचं. आता गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि कमी गॅसवरती झाकण ठेवून आठ ते नऊ मिनिटं शिजून घ्यायचं आहे. त्यासाठीच मी सुरुवातीला सांगितलं चांगली जाड बुडाची कढई घ्या, म्हणजे खाली लागत नाही. आता अधूनमधून दोन तीन मिनिटांनंतर याला एकदा दोनदा हलवून सुद्धा घ्यायचं. जवळपास आठ नऊ मिनिटं झाले, झाकण काढून घेतले आणि मध्ये मी दोनदा हलवून दिले होते, कारण खाली लागू नये म्हणून. असे दोनदा तीनदा हलवून द्यायचे दोन तीन मिनिटांनंतर. बघा किती छान आणि मस्त दाटसर असा रस्सा तयार झालेला आहे. आता जवळपास ही जी आमटी ती तयारच झालेली, फक्त एक स्टेप बाकी आहे. आता तुम्हाला ती फोडणी जर द्यायची नसेल तर तुम्ही अशीही खाऊ शकता, पण फोडणी दिल्यानंतर खूप छान आणि मस्त चव लागते. मस्त अशी डाळ तयार झालेली, अजिबात चिकट नाही, कसलंही काळं वाटण वाटलेलं नाहीये, ना गरम मसाला घातला ना खडा मसाला घातला. खूप छान आणि मस्त ही आमटी चवीला तर लागतेच. मी गॅस बंद केला, त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेते.
फोडणी देण्यासाठी दोन तीन चमचे तूप छोट्याशा कढईत गरम केले. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि दोन लाल मिरच्या सुक्या त्यात घातल्या. गॅस बंद केला. त्यानंतर एक चमचा तरीचे लाल तिखट घातले. तुमच्याकडे जे असेल तिखट ते तुम्ही वापरू शकता. तयार झालेली फोडणी तयार केलेल्या आमटीमध्ये घालायची आणि मिक्स करून घ्यायची. खूप छान आणि मस्त लागते आमटी. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, जिरा राईससोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. नेहमीची उडदाच्या डाळीची आमटी तर तुम्ही खाल्लीच असेल, पण अशा पद्धतीने एक वेळा करून बघा. खूप छान आणि मस्त चवीला लागते. आणि विशेष म्हणजे गरम मसाला, खडा मसाला अजिबात वापरलेला नाही. तुम्हाला तो चालत नसेल तर नक्की अशा पद्धतीने करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.